ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
एक हजार बोगस शालार्थ आय डी केल्याचा जबाब नितीन उपासनीने दिलाय. बी बी चव्हाण, रामचंद्र जाधव, नितीन बच्छाव, किरण कुवर, बी जे पाटील, दिनेश देवरे, तुकाराम सुपे, कल्पना चव्हाण, राजमोहन शर्मा, मनोज रामचंद्र पाटील, शरद शिंदे यांचे विरुद्ध गुन्हा दाखल करावा या आशयाचे पिटिशन हायकोर्टात दाखल झाले आहे. नाशिक गुन्हा अन्वेषण विभागाने मोठा घोटाळा उघडकीस आणलाय. या अनुषंगाने शिक्षण विभाग नव्याने फिर्याद देण्यास टाळाटाळ करीत असून गुन्ह्यात अटक करू नका अशी भूमिका घेतली आहे. या संदर्भात शासन कठोर भूमिका घेत नसल्याने भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेने हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता ईडीकडे तपास देण्याची मागणी राजकुमार छाजेड यांनी केली आहे. आरोपीचा जामीन नामंजूर करावा अशीही मागणी करण्यात आली आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांची मालमत्ता जप्त करण्यात यावी. दोन हजार बारा ते दोन हजार सव्वीस दरम्यान सर्व उपसंचालक, शिक्षणाधिकारी, वेतन अधीक्षक, चारही जिल्ह्याचे दलाल यांची कसून चौकशी व्हावी. या प्रकरणी ईडीने स्वतंत्र गुन्हा दाखल करावा असेही या याचिकेत मागणी करण्यात आली आहे. बोगस शालार्थ आय डी घोटाळ्यात पाच हजार बोगस शिक्षक भरती झाले आहेत. त्यांना अदा झालेले वेतन वसूल करण्यात यावे, या शिक्षकांवर गुन्हे दाखल करावेत अशीही मागणी करण्यात आली आहे.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.